तर नमस्कार मित्रांनो, आज आपला हा चौथा ब्लॉग आहे. आपला ब्लॉग सापुताराला आहे. खूप दिवसानंतर मी हा ब्लॉग टाकलेला आहे, तर आपण पूर्ण बघा, कुठे स्किप करू नका आणि कसं वाटलं ते नक्की कळवा. हा सापुताराचा घाट. तर आपण सर्व इथं तर आलेलंच असेल. आता आपण पोहोचलो सापुताऱ्याच्या नदीवर. तुम्हाला दाखवतो मी, स्किप कुठेही करू नका. आपण आता गेटवर आहे सापुताऱ्याच्या, ते गाडी वगैरे खेळता. लहान पोरांसाठी अतिशय उत्तम जागा, भारी ही. तर आपण सर्वांनी एकदा नक्की यावा इकडं. बायको म्हणत होती फोटो काढायला चला, पण फोटो भाऊ आणि वहिनीच काढत होते. फोटोग्राफर काय मोकळं करून दिला नाही आम्हाला फोटो काढण्यासाठी. आम्ही बसलो व्हिडिओ काढत. तर चला मग आता आपल्याला आहे ना, तुम्हाला एक गोष्ट दाखवतो, कुठेही स्किप करू नका. माझा ब्लॉग हा बघा तुम्ही. आणि ही जागा लहान पोरांसाठी, फॅमिलीसाठी खूप भारी आहे. बघा किती लांब लांबून पब्लिक आलेली आहे. चला मग आपण तुम्हाला दाखवतो मी. इथं कधी आले नसेल तर एकदा नक्की या, तुम्हाला खूप आवडेल. ही जागा खूप भारी आहे. आम्ही फर्स्ट टाईम आलो, आम्हाला खूप आवडली. चला मग आता आपण वरच्या डोंगरला आलेलो आहे, जिथं पॅराशूटची रनिंग होती, घोडसवारी होती, बाईकवर रनिंग होती. ही खालची जागा आहे. आपण जिथं गाडी पार्किंग केली, होडीमध्ये फिरलो. फोटोशूटसाठी पण भारी जागा आहे. आम्ही खूप इथं फोटोशूट केले, एन्जॉय केला. इकडं लहान पोरांना खेळण्यासाठी खूप भारी जागा आहे. एकदा तुम्ही नक्की या. आमचं खूप दिवसापासून चाललं होतं आज सापुताऱ्याला फिरायला जायचं, ती इच्छा आज आमची पूर्ण झालेली आहे. बघू शकता हॉटेल वगैरे सगळे. चला मग आता आपल्याला घोडसवारी करण्यासाठी जायचं होतं. माझी आणि बायकोची खूप इच्छा होती घोडसवारी करण्यासाठी आणि ती इच्छा पूर्ण केली आणि घोड्यावरून खाली उतरलो. घोड्याची 5 मिनिटाची सवारी आम्हाला पडली 200 रुपयाला. <laughs> चला मग आता आपण पॅराशूटकडे जाणार आहे. पॅराशूट रनिंग, पॅराशूटची रनिंग बघण्यासाठी आम्ही आलो वरती, पण वरती बघितलं तर 5 पॅराशूट होते. खूप भारी वाटलं ते पॅराशूटचं बघून, पण आम्हाला खेळण्याची इच्छा होती, पण बायको खूप घाबरत होती, त्याच्यामुळे आम्ही तो प्लॅन कॅन्सल केला. खूप वरती आहे आणि बघण्यासारखी जागा आहे, तुम्हाला खूप आवडेल. एकदा तुम्ही इकडं नक्की या. तुम्ही एकदा या ठिकाणी नक्की या, संपूर्ण फॅमिलीसोबत या. आता आमची तर झाली, आता आम्ही निघालो होतो घरी. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.